शांता मॅडम, काय झालं आज आहे ना, येळभर शूटिंग केली तर पक्का असा आळस आला,
बोला ना. हा हा
जांभळ्या यायला लागल्या.
तुम्ही एकट्यानेच केली का शूटिंग?
अगं मस्त तूही केली, तू तर माझ्यापेक्षा जास्त थकली असेल.
मग अहो लय दिवसभर पाय दुखत आहे उभं राहून राहून.
मग जाम होत माणूस.
तेच ना, आता थोडासा आराम.
हम्म आराम करू ना आता मस्त.
अजून काढायचा एखादा व्हिडिओ व्हिडिओ
काय का आता मारिती काय माणसांना? आता लई थकलो, आता नका आग्रह करू बर का.
हा का? हा
आता मी चाललो घरी, जेवण करून मस्त झोपून घेतो.
हम्म. बर बर. हा म्हणूनच म्हणले छोटासा ब्लॉग बनवा.
हा बनू ना बनू ना,
हम्म. काही गाणं बिणं येत असेल तर म्हणा ना.
मग गाणं येतं. हो मॅडम, आपण दोन मिनिटं गाण्यांच्या बँड्या खेळायच्या का?
हा
हा
खेळूया. हा
आधी तुम्ही
काय
तुमचं गाणं आधी.
माझं शब्द द्या ना मला एखादा काहीतरी म्हणून.
हा मग या मग.
मग
हा
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना. न
ना आला का? नायक नाही खलनायक हूँ मैं, दिल में बड़ा खलनायक हूँ मैं.
परत मज
म आला.
मग मग दुसरा शब्द द्या ना, पेन दुसरा द्या ना.
हम्म? व घ्या व.
वा बापरे, एवढा अवघड शब्द.
हम्म. घ्या घ्या.
वल्लव रे नाखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नाखवा हो वल्लव रे रामा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, घर पाण्यामंदी बंदराला करतोय ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, आई बापाची लाराची लेक मी लारी, चोली पिवली गो नेसलई अंजिरी साडी, माझ्या केसान ओ मालीला फुललेला चाफा, वास परमंचा, वाऱ्यान घेतय झेपा, नथ नाकान साजीरवाणी, गला भरून सोन्याचे मणी, कोली वाऱ्याची मी गोराणी, रात पुनवेला नाचून करतई मौजा, रात पुनवेला नाचून करतई मौजा. मी डोलकर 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 दर्याचा राजा. ज
झाला का?
म्हणा म्हणा.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, निघून गेल्या गवळणी साऱ्या मथुरेच्या बाजाराला, उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. ल ल आला.
वा वा. ल लागला नामाचा छंद, ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद. द
द आला का? दया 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 रे, दया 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 रे, तुम्ही किमक काय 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 पुढे येईना.
हा येत नाही का?
नाही.
बर बर ठीक आहे. काय शब्द आला? र र राहों में उनसे मुलाकात हो गई, राहों में उनसे मुलाकात हो गई, जिसे डरते थे वही बात हो गई.
र आला.
हो गई. ई
ई आला का? येवल्या रोप लाविले द्वारी, येवल्या रोप लाविले द्वारी, त्याचा व्यानु गेला गगनाच्या वरे, त्याचा वेणू गेला गगनाच्या वरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
ल.
हम्म.
बापरे, लय अवघड शब्द आला.
अहो मग आलंच पाहिजे म्हण. मी देऊ?
हा, म्हणजे मी काय भेंडी खाईल का तुमची?
लय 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 लय.
हा, मी भेंडी नाही खाणार.
मग वाहून द्या.
ले गई दिल मेरा मनचली,
वा.
ले गई दिल मेरा मनचली, खली बली खली बली खली बली खली बली खली बली खली बली. पुढे येते
मग म्हणे कुठलं नाही येत.
म्हणा बरं. बली लच आला तुमच्या.
ला आला.
घ्या बरं आता, नाही तर थांबा भेंडी देते लगेच.
नाही नाही ताव
नाही येत का? हं?
नाही येत नाही.
नाही येत.
हम्म. हा.
ला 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 लय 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 ला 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 लय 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 ला ला ला. दीदी तेरा देवर दीवाना, दीदी तेरा देवर दीवाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना. धंधा है ये उसका पुराना, हाय राम कुड़ियों को डाले दाना. न.
न लाल पट्टी वाले तेरा नाम तो बता.
हा, अहो ल नाही, न न.
मग न आला.
हं.
नळावरून दोघी जणी भांडात्या माय, नळावरून दोघी जणी भांडात्या, नळावरून दोघी जणी भांडात्या माय, नळावरून दोघी जणी भांडात्या. ती कोणाली मंडी ग माय, ती कोणाली मंडी, मंडी नानली गुंडी ग माय, मंडी नानली गुंडी. टोल्यात मंडी खाली पाडली ग माय, टोल्यात मंडी खाली पाडली. नळावरून दोघी जणी भांडात्या माय, नळावरून दोघी जणी भांडात्या. तर आला.
त.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम, तुझे देखा तो ये जाना सनम. म
मग आला का?
म्हणा पटक्यान, नाही तर भेंडी दी.
हा, दोन मिनिट. मेरे मन जो तुम्हें चाहे, क्या करो हाय.
अहो, हे हे कुठलं गाणं कुठं जोडलं तुम्ही?
कुछ मग हो, बरोबर आहे.
ते कुछ कुछ होत आहे गाणं वेगळं, हे गाणं वेगळं.
मग हे कसं आहे?
हे मला एवढं येत नाही, पण काय, मेरा मन क्यों तुम्हें चाहे, मेरा मन न जाने.
जो तुम्हें चाहे.
नाही येत पुढं मला.
नाही, मग फिट अँड फाट.
हम्म. अं, बरं, मग तुम्हाला शब्द देऊ का दुसरा?
हा हा.
अं, घ घ्या, घ. अवघड शब्द दिला.
घ
नाही येत, देऊ का? देऊ का भेंडी?
आहे का तुमच्या घ?
माकडं बी नाही, पण शब्द दिला अवघड, म्हणलं पाहू तुम्हाला किती डोक्यालिटी आहे. हम्म?
घ दिला का?
हम्म.
अरे गरुड पाडीला दर मग घ आहे का?
आ आ नाही, घ ग घ पासूनच गाणं सुरू झालं पाहिजे.
गंगा गोदावरी स हा.
बरं, ग घेतला का? हा, घ्या, ग घ्या, चला.
ग का?
हम्म.
गंगा गोदावरी.
ते बी ग पासून नाही सुरू होत मंगलाष्टक, स पासून सुरू होत आहे.
मग
स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम
गणनायकं गजमुखं मोरे
मोरेश्वरा सिद्धिदम बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी शुभमंगल सावधान.
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया अंतरपटा ते धरा शुभमंगल
सावधान.
न
नाला अग नेहमी जराया तुमची गाई, नेहमी जराया तुमची गाई, नका लावू ग थुड बांधायला,
ग
अन जाऊ कशी कशी मी नांदायला ग, जाऊ कशी कशी मी नांदायला.
येऊ कशी कशी मी नांदायला ग, येऊ कशी कशी मी नांदायला.
आता काय झालं, जुने गाणे झाले ते ध्यानात नाही ती आता असं.
<laughs> नाही पण भारी बर का, काय डोकं हो तुम्हाला, बरोबर आठवीत हा.
मग हा डोकं हो शांता मॅडम,
नवरा माझा गावी गेला,
वा वा
नवरा माझा गावी गेला, तिकडच मरू दे त्याला, येऊ कशी कशी मी नांदायला ग, येऊ कशी कशी मी नांदायला. बरोबर आहे ना?
वा, एकच नंबर, एकच नंबर. छान गाणे मॅडम, अं, छान म्हणता, छान गाता.
हम्म. बर अजून म्हणा ना गाणे. अहो असं वाटतंय ना तुमचा आवाज आहे ना ऐकतच राहावा.
हम्म. अगं काय सांगू मॅडम तुला, तुझा आवाज काय नुसती कोकिळा.
हा हा का?
आज बाई कोकिळा ग तुमच्या घरात ग, तुमच्या गावात ग, कोकिळा कोई कोई करती, राजा रामाला ग रामाला घेऊन जाती. आज बाई कोकिळा ग कोकिळा कोई कोई करती.
पहा बरं किती गाणी येतात तुम्हाला मस्त मस्त.
भरपूर येते पण ते तवा ध्यानात नाही ती.
हम्म. त
त आला
त त त हम्म. तुम त त त त थांबा बरं का.
नाही येत.
नाही हो येतंय.
त तलवारीचा.
हम्म. त तलवारीचा, त तलवारीचा. अं, तुम तो ठहर परदेसी, तुम तो ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे, तुम तो ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे, परगावची पाहुनी परगावची पाहुणी फसलीस माझ्या मनी, लर लर लर. परगावची पाहुणी फसलीस माझ्या मनी. एक दिवस आली मला पिण्याची लहर, म्हणून मी गाठलं चंदूचं घर.
हम्म.
परगावची पाहुणी फसलीस माझ्या मनी, परगावची पाहुणी फसलीस माझ्या मनी.
रुसला धनी.
परगावची पाहुणी गेली जीवाला वेड लावणी, लर लर लर. हा जमलं ना?
हम्म, जमलं मग.
आपण कुठे काही जमून येतो बरोबर.
नाही नाही, जमाय बारी.
गेली जीवाला वेड लावणी न. हा घ्या न.
ना आला का?
येत नाही भेंडी देईल मी.
नाही बा, बे दिली.
हा देऊ का?
आता भेंडी मला दिली, तुला येईना मॅडम.
हम्म.